shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहर आणि उपनगरामध्ये भर पावसाळ्यात पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. काही ठिकाणी गढूळ पाणी तर काही भागात 5 दिवस उलटूनही पिण्याचे पाणी मिळेना. पाणी वितरणाचे नियोजन कोलमडल्यानेही कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिक महापालिका प्रशासनाच्या विरुद्ध संताप व्यक्त करत आहे. पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत असलेले श्री मार्कंडेय मंदिराच्या जीर्णोद्धारास अखेरीस सुरुवात झाली. गेल्या अनेक दशकापासून या शतकोत्तर ऐतिहासिक मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी अनेकदा प्रयत्न झाले, मात्र यश आले नाही. मात्र नुकतीच निवड झालेल्या श्री मार्कंडेय देवस्थान ट्रस्टच्या नूतन कार्यकारिणीने निर्णय घेत मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या प्रत्यक्ष कामास सुरुवात केली आहे. 6 जणांच्या टोळक्यानं युवकाला लाकडी दांडक्याने मारहाण केल्याची घटना वैदुवाडीत घडली. संकेत दत्ता शिंदे असे मारहाण झालेल्या युवकाचे नाव आहे. त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याने उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेच्या हद्दीत दरवर्षी वृक्षारोपण केले जाते. यंदा महापालिकेच्या हद्दीत ओपन स्पेस रस्त्याच्या दुतर्फा सुमारे 18,000 झाडे लावण्यात येणार आहे. त्यात पहिल्या टप्प्यात 5,000 झाडांचे वृक्षारोपण सुरू आहे. त्यासाठी खड्डे खोदाई देखील सुरू आहे. पहिल्या टप्प्यातील 5,000 झाडांसह पालिका आता 18,000 रोपांची लागवड करणार आहे. शहरातील महत्त्वाचे रस्ते, खुल्या मैदानावर वृक्षारोपण करण्यात येईल, अशी माहिती उद्यान विभाग प्रमुख शशिकांत नजान यांनी दिली आहे. सांडपाण्याची पाईपलाईन दुरुस्तीसाठी मोठा खड्डा खोदण्यात आला असून 2 आठवडे झाले तरी अजून त्याची दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होऊन नागरिक जखमी होत आहे. सदर दुरुस्ती तातडीने करावी. नालबंद खुंट चौक ते पीरशहा खुंट चौक ते जुना कापड बाजार रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनी मनपाकडे निवेदनाद्वारे केली आहे. अन्यथा नागरिकांसह मनपा प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनी दिला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.